नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना M.Ed आणि M.P.Ed करायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला पूर्ण ट्रान्सपरन्सी येईल. आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो नसेल केलं तर पहिल्यांदा फॉलो करा आणि युट्यूब पेजला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्य सीईटी सेलच्या मार्फत या वर्षीची जी ऍडमिशन प्रक्रिया आहे M.Ed आणि M.P.Ed साठी, त्याचं सीईटीचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. ते रजिस्ट्रेशनची तारीख कुठून कुठपर्यंत आहे, पेमेंट कधी करायचं आणि त्यासाठी काय काय गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेत, त्या सर्व गोष्टी या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण आता स्क्रीनवरती जातोय की त्याच्या कोणत्या इम्पॉर्टंट डेट आहेत आणि ते कशा पद्धतीने आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर मी तुम्हाला प्रॅक्टिकली या ठिकाणी या संदर्भात माहिती देणार आहे. तर आपण आता स्क्रीनवरती जाऊया. Government of Maharashtra State Common Entrance Test Cell, Maharashtra State, Mumbai, त्याचं हे पोर्टल आहे, त्याचे हे नोटिफिकेशन आहे. M.Ed आणि M.P.Ed CET examination दोन हजार सव्वीस सत्तावीस साठीच. त्याच्यामध्ये बघा मित्रांनो, रजिस्ट्रेशनची जी डेट आहे ते पाच एक दोन हजार सव्वीस पासून ते वीस एक दोन हजार सव्वीस पर्यंत आहे आणि M.Ed CET दोन हजार सव्वीस साठी पाच एक दोन हजार सव्वीस ते वीस एक दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. आणि त्याची जी सीईटी ची एक्झाम होणार आहे त्याची टेंटेटिव्ह डेट पण आपल्याला आलेली आहे. चोवीस तीन दोन हजार सव्वीस ला M.P.Ed CET दोन हजार सव्वीस होणार आहे आणि M.Ed CET दोन हजार सव्वीस जी आहे ती पंचवीस तीन दोन हजार सव्वीस ला होणार आहे. आणि यासाठी मित्रांनो, APAAR I D आपल्याला हे सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन करताना गरजेचं आहे. ते कशा पद्धतीनं काढायचं, काय करायचं, त्यासाठी आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ पहा. APAAR I D हे आपल्याला डिजी लॉकर मध्ये डाउनलोड करता येणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला डिजी लॉकर आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ती जी प्रोसेस आहे ती त्या ठिकाणी आपल्याला ती फॉलो करायची आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि कमेंटमध्ये लिहा हा व्हिडिओ आवडला असेल तर. M.Ed CET दोन हजार सव्वीस तुम्हाला याचं नोटिफिकेशन आणि याची लिंक या डिस्क्रिप्शन मध्ये दिली जाईल. आणि याचं तुम्हाला रजिस्ट्रेशन करून हवं असेल तर तुमची डॉक्युमेंट आमच्या खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करायचे. तुम्हाला घरी बसून याचं रजिस्ट्रेशन आपण करून देऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.